शेतकऱ्यांच्या मालावर आरटीओ कडून दंड आकारणे आणि इतर प्रश्नांवर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी संबंधितांवर हक्कभंग प्रस्ताव आणणार असल्याचं सांगितलं.
जिल्हा नियोजन बैठकीदरम्यान लोकप्रतिनिधी आणि इतरांकडून शेतकऱ्यांना आरटीओ अधिकाऱ्यांकडून शेतीमालासंबंधी तसंच गाडीसंबंधी अडवणूक करण्यात येत असून शेतकरी त्रस्त झाले असल्याचं सांगत या प्रश्नावर सरकारनं तोडगा काढावा अशी मागणी या बैठकीदरम्यान करण्यात आली. यासंबंधी माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाच्या पासिंगशी मालाचं वजन जुळत नसल्यास आरटीओ अधिकारी आवाजवी दंड करीत असून यातूनही काही न सापडल्यास शेतकऱ्यांच्या मालावर कारवाई केली जाते आणि दुसरीकडे मात्र ओव्हरलोड गाड्या बिनदिक्कतपणे सोडून दिल्या जातात अशा आशयाच्या तक्रारी आल्या असून या अन्यायाच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार असल्याचं माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी यावेळी सांगितलं.
सगळ्यात महत्त्वाचं जे टमटम पिकअपवाले आहेत, जे ग्रामीण भागातनं माल घेऊन सोलापूरला येतात किंवा ज्या मार्केट कमिटीला जातात, जाताना RTO inspector त्या ठिकाणी त्याचं जर 1100 किलोचं पासिंग आहे, 1500 किलोचं पासिंग आहे आणि त्याच्यात जर 200-300 किलो जास्त आलं तर त्याला 26,000 28,000 दंड करतात. आणि मग त्यातनं जरी काय नाही सापडलं, मग कांदा घेऊन जातो आहे, लिंबू घेऊन जातो आहे, एखादा बेदाणा घेऊन जातो आहे, द्राक्षे घेऊन जातो आहे, अशा डाळिंब घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र 1,500 रुपये कार्ड, 3,500 रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ठेवतात आणि शेतकऱ्याचा माल मात्र RTO पकडतात. काही वेळा तर त्या ठिकाणी मगाशी मीटिंगमध्ये पण मी सांगितलं, त्या RTO इन्स्पेक्टरला फोन केला तर तो फोन घेत नाही, मी त्याच्यावर हक्कभंग आणणार आहे आणि तो त्या ठिकाणी त्या ह्याचा मोबाईल काढून घेतो आणि परत ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस म्हणतो की आता आम्ही चलन कापलं आहे आणि आता आम्हाला काही करता येत नाही. मग ही मजुरी जी त्यांची वाढली आहे आणि मग तुम्ही जर नियमानंच असाल तर नियमानं राहावा, हे हप्ते बंद करा. तुम्ही जी कार्ड सिस्टीम चालू आहे जिल्ह्यात आम्हाला सगळे माहिती आहेत, कोण 1,500 घेतं आहे, कोण 2,500, कोणा 3,500, कोणच्या वाहनाला काय, मग हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. ही आम्ही पालकमंत्र्याकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढं अडवणार नाही. आणि टमटमवाले असतील, साधे जे पोरं आहेत, 26,000 रुपये जर त्याला हप्ता 8,000 दंड झाला तर तो आयुष्यात त्याच्या गाडीच अडचणीत येते आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही, कॅरेज लावलं आहे, असं काय पण काढतात आणि नाहक त्रास देतात. ही त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलतो.
दरम्यान पालकमंत्र्यांशी याबाबतीत बोलणं झालं असून आरटीओ अधिकाऱ्यांची मुजोरी थांबण्यासाठी आम्ही विधानसभेत देखील आवाज उठवू असं देखील यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आम्ही तोच विषय मांडला की शेतकऱ्याला मात्र तुम्ही त्यामध्ये कुठेही नुकसान, कारण तो वाहनवाला परत ज्यावेळेस भाडं घेतोय त्यावेळेस मागचं 26,000 रुपये शेतकऱ्यांनाच वसूल करतोय, माल नेत नाही, वेळेत माल पोचत नाही आणि अशा कितीतरी घटना घडत आहेत. RTOची जी मजुरी आहे ती त्या ठिकाणी थांबली पाहिजे.